जय रघुवीर. श्रोते हो, माणूस म्हटलं की तो अपूर्ण असणारच. विषय, वासना, संताप, मत्सर, लोभीपणा इत्यादी दुर्गुण त्याच्यात स्वाभाविकपणा असतात. पण हे षड्रिपू जर त्याच्यावर अनिर्बंध सत्ता गाजवू लागले तर मात्र असा मनुष्य रसातळाला जातो हे नक्की. अति सर्वत्र वर्जयेत या उक्तीप्रमाणे या विकारांवर मनुष्यानी प्रयत्नपूर्वक नियंत्रण ठेवायला शिकलं पाहिजे. संयम राखणं हे स्वतःविरुद्धचं युद्धच नाही का? या षड्रिपूंमुळं होणाऱ्या दुष्परिणामांचं वर्णन संत कबीरांनी ज्या दोह्यांमधून कथन केलं त्यापैकी काही दोहे आपण अभ्यासूया. विकारांच्या आहारी न जाता त्यांच्यावर विजय मिळवणं हाच खरा पुरुषार्थ आहे. या षड्रिपूंमुळं सामान्य मनुष्याची हानी तर होतेच, पण भक्तीच्या वाटेवर असणाऱ्या साधकाच्या भक्तीचा, ज्ञानाचा सुद्धा कधी नाश होईल हे सांगणं अवघड आहे. कबीरजी म्हणतात, भक्ती बिघाडी कामिया इंद्रिन केरे स्वाद, भक्ती बिगाडी कामिया इंद्रन केरे स्वाद, हीरा खोया हाथ सो जनम गवाया बाद, हीरा खोया हात सो जनम गवाया बाद. भक्ती आणि ज्ञानाचा नाश झाल्यामुळं मनुष्याचं हिऱ्यासारखं अनमोल आयुष्य व्यर्थ ठरतं. या षड्रिपूंपैकी अहंकार, क्रोध हे तर जीवाचे महाभयानक असे शत्रू आहेत. सामान्य मनुष्यापासून अगदी ज्ञानी, विज्ञान आणि उच्च दर्जाच्या साधकावर देखील सहज सत्ता गाजवणारे हे अति बलाढ्य रिपू आहेत. सात्विक वृत्ती असणाऱ्या, सत्कृत्य करणाऱ्या न्यायी व्यक्तीला देखील त्यांच्या सत्कृत्यांचा अहंकार होऊ शकतो. समर्थ म्हणाले, अहंकारे उठे मत्सर, मत्सरे उठे तिरस्कार, पुढे क्रोधाचा विकार प्रबळे बळे. एक अहंकाराचा विकार मनात उपजला तर त्या अहंकारातून पुढं मत्सर जन्माला येतो. तो तिरस्काराची निर्मिती करतो आणि तिरस्काराचं पुढे क्रोधात रूपांतर होतं. भगवान गोपालकृष्ण त्यांनी देखील भगवद्गीतेमध्ये सांगितलं, क्रोधात भवती संमोहा, संमोहात स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात बुद्धिनाशः, बुद्धिनाशात प्रणश्यती. अर्थात क्रोधामुळं अत्यंत मूढभाव उत्पन्न होतो, त्यामुळं स्मृतिभ्रम होतो.
स्मृतिभ्रमामुळं बुद्धी अर्थात ज्ञानशक्तीचा, सारासार विवेकाचा नाश होतो आणि विवेकबुद्धीचा नाश झाल्यामुळं मनुष्याचं भयंकर पतन होतं. केवळ आध्यात्मिक दृष्टीनेच नाही तर आजच्या आधुनिक विज्ञानानी आणि प्राचीन भारतीय आयुर्वेदिक शास्त्रांनी देखील क्रोधादी विकारांचे मनुष्याच्या आरोग्यावर होणारे नकारात्मक परिणाम विशद केले आहेत. उच्च रक्तदाब, हृदयविकार हे अतिक्रोधाचे परिणाम असू शकतात. या आशयाचा संत कबीरांचा दोहा सांगतो, जगत माही धोका घना अहम क्रोध करू काल, पौरी ही पहुंचा मारिये ऐसा जमका जाल. पौरी ही पहुंचा मारिये ऐसा जमका जाल. अहंकार, क्रोध यामुळं जगात लोकांना फार मोठा धोका आहे. म्हणून अशा विकारांना सुरुवातीपासूनच ताब्यात ठेवणं गरजेचं आहे. अशा यमाच्या जाळ्याला दरवाजातच अर्थात आरंभापाशीच नष्ट करावं, अन्यथा यमाच्या तडाख्यात सापडून क्रोधी अहंकारी माणसाचा मृत्यूसुद्धा ओढवावू शकतो. म्हणूनच अहंकार आणि क्रोधापासून सावध रहा असं कबीरजींना सांगायचं आहे. जानकी जीवन स्मरण जय जय राम.